नमस्कार, एस पी न्यूज चाकूर मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. मी सुनील शिंदे.
प्रताप सिंग
अहो, या लातूर जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय?
तसेच युवा आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अनिल
लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील पंचायत समितीला या महिन्यामध्ये तब्बल सहा आमरण उपोषणाचा इशारा या जिल्हाधिकारी कलेक्टर मॅडमला देण्यात आलेला आहे.
लातूर आणि राष्ट्रीय प्रशिक्षक अधिकारी
नेमकं काय मागण्या आहेत?
बँकेच्या माध्यमातून
या मागण्या रास्त आहेत की जाणून बुजून चाकूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वैजनाथ लोखंडे यांना टॉर्चर करण्याचं काम आहे?
नीट या परीक्षेमध्ये घोटाळा करून परीक्षा चालू
आपण तर टॉर्चर म्हणू शकत नाही, कारण की आपण बघते वेळेस चारी बाजू बघत असतो.
परीक्षेमध्ये घोटाळा
राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्ते सहा मरण उपोषण केलेले आहेत.
तसेच एस सी ओबीसी जे मायनॉरिटीचे जे महिला विद्यार्थी आहेत त्या लोकांना उच्च शिक्षणापासून वंचित करण्यात आलं.
नेमकं खरंच तथ्य आहे का हे जाणून घेण्यासाठी आज आपण लातूरमध्ये कलेक्टर ऑफिसला आलेले आहेत. काय सामाजिक कार्यकर्ते आमरण उपोषण करत आहेत, त्यांचा आज तिसरा दिवस आहे आणि आज तक आहेत या लातूर जिल्ह्याच्या हेळसांड करणारे अधिकारी कुठल्याही प्रकारची या उपोषणाची दखल घेत नाहीत.
या विरोधामध्ये बहुजन नाशिक परिषद जिल्ह्यामध्ये आहे.
हे मग तर नक्कीच आम्ही एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमच्या सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत.
साथियों, गावामध्ये विद्यार्थी
नेमकं काय त्यांच्या रास्त मागण्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते सुरेश कांबळे आणि काही गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, सदस्य हे जाहीर पाठिंब्यासाठी आलेले आहेत.
युवा केलेला होतो
आपण त्यांच्या नेमकं काय समस्या आहेत हे जाणून घेतो.
पाच मे दोन हजार चोवीस एक्झामचं रिझल्ट आलं.
अं, सुरेशजी, सर्वप्रथम नमस्कार. एस पी न्यूज चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे.
त्या रिझल्टमध्ये अशी माहिती मिळाली की पेपर फुटी झालेली आहे.
तुम्ही आज अं, उपोषणासाठी तिसरा दिवस झालेला बसलेले आहेत आज तक आहेत आणि या अं, शासनाने, हेळसांड करणाऱ्या शासनाने आजपर्यंत तुमची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाहीत.
पेपर फुटी घोटाळा झालेला आहे एक्झाममध्ये. परंतु विद्यार्थी हुशार विद्यार्थी हुशार विद्यार्थ्यांना त्या रिझल्ट पासून दूर करण्यात
नेमकं तुमच्या काय मागण्या आहेत आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या प्रेक्षकांना हे सांगावे.
आमच्या एवढ्याच मागण्या आहेत की प्रत्येक तालुक्यातील गायगोटे, विहिरी, शेततळे, शिवरस्ते वगैरे, गायगोटे, शिवरस्ते एवढ्यांनी ही जी योजना दिलीत त्या योजनेची प्रत्येक गावात जाऊन चौकशी केली पाहिजे आणि शासनाने कुठलेच निकष न लावता योजना दिली याची पण चौकशी केली पाहिजे आणि प्रत्येक योजनेची जिओ टॅगिंगद्वारे
आलं. त्यांचे खाजगी करून त्या लोकांना लेकरांना विद्यार्थ्यांना जो ओबीसीमधील लोकांना लेकरं आहेत त्या लोकांना पुढं अंक देण्यात आलं. सातशे ऐंशीच्या वरील अंक देण्यात आलं आणि जे एस एस सी ओबीसीचे लेकर आहेत त्या लोकांना त्या उच्च शिक्षणापासून दूर करण्यात आलं. त्याचं एकमेव आणखी दुसरं कारण आहे साथियो, चार मे रोजी लोकसभेचं रिझल्ट आलं.
प्रत्यक्ष स्थळ पाणी सुद्धा केली पाहिजे. आमच्या ह्या दोन तीन पाच सहा मागण्या आहेत.
त्याचं रिझल्ट ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून त्या लोकांनी सरकार बनवलं.
ह्या मागण्यासाठी आम्ही आज दिनांक दहा सहा दहा सात दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय लातूर या ठिकाणी आमरण उपोषण करत आहे.
पूर्ण देशाचं लक्ष त्या घोटाळा करून ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून सरकार बनवलं.
आपण बघ पाहते वेळेस किंवा दाखवते वेळेस जनतेला आपण रास्त दाखवतो.
त्याच्याकडे जावं
तुम्ही जे हे उपोषण करतात यामध्ये तथ्य असेल किंवा नसेल हे शासन बघेल, पण आम्ही आमच्या एस पी न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्या गावात असं निदर्शनास आलं की न जिओ टॅगिंग करता कुठलंही काम करण्यात आलेलं आहे, या गावाचा उल्लेख करावा,
नीट एक्झाममध्ये करून घोटाळा करून पूर्ण देशामध्ये ईव्हीएम मशीनमध्ये जे सरकार बनवली त्याच्यामध्ये चेंजिंग करण्यात आली.
नाही त्याच्या
नीट परीक्षेमध्ये त्या लोकांनी घोटाळा केला.
जेणेकरून इथलं शासन त्या गावात जाऊन स्वतः पाहणी करेल.
नाही, आमचं मागणी कसं आहे जिल्हाधिकारी मॅडम यांना की बाबा चाकूर तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये हा प्रकार झालेला आहे.
तसेच या घोटाळा करण्यामध्ये या राज्यातील
एकाहत्तर ग्रामपंचायत आहेत, त्याच्यामध्ये
हा एकाहत्तर ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक गावामध्ये हा प्रकार झालेला आहे.
या आरोपींना अटक करण्यात
सर्वात जास्त भ्रष्टाचार कुठल्या गावामध्ये झाला असं सांगू शकता?
सर्वात जास्त म्हणलं तर अजनसोंडा, बुद्रुक, तिवटगाळ, सुगाव असे बरेच गाव आहेत, सांगण्यासारखे भरपूर गाव आहेत.
करण्यात आलं. जे लोक जबाबदार आहेत त्यांना दूर करण्यात आलं. त्या लोकांवर फार सुद्धा करण्यात आली
अशा गावामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. प्रत्यक्ष शेतकरी गावातला नसताना सुद्धा, आपल्या गावातला रहिवासी नसताना सुद्धा त्याला गावात रहिवासी करून त्याला योजना देण्यात आल्या.
आणि आणखी पेपर फुटीचं जे प्लॅन होतं ते पूर्ण नियोजित प्लॅन होतं.
मग ह्याला निकष कुठले लावले?
की चार
हा, सांगा तुम्ही आम्हाला न्यूज कुठले.
मी चाकूर पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्याला हा प्रश्न विचारला असता हे फक्त पैसे कमवण्यासाठी आणि यांची साखळी पद्धत आहे. एक दहा दिवसापासून आमरण उपोषणासाठी सामाजिक कार्यकर्ता बसला होता, त्यानंतर आज तुम्ही तगायत बसलात. नेमकं ह्याला तुम्ही कुण्या बाजूने बघता, कुठल्या अँगलनं?
आम्ही आज जवळपास सत्तावीस तीन दोन हजार चोवीस पासून अर्ज ह्याचा पाठलाग करतोय. प्रत्येक वेळेस आम्ही कागदाला कागद दिले, पुरावे दिले, सर्व देऊन सुद्धा आणखीन ह्याच्याकडे चौकशी झाली नाही आणि शंभर टक्के भ्रष्टाचार झाला ना झाला, जो कोण दोषी अधिकारी असेल त्याला निलंबित केले पाहिजे.
कोण आहे असा अधिकारी, कोण आहे
अधिकारी? म्हणजे ती आहेत आपलं ती विस्तार अधिकारी आहेत, स्वतः गट विकास अधिकारी आहेत, आणखीन वरले कुणी असतील त्याची काय सर्व सत्य होईलच, जे काय असेल ते पुराव्यानिशी.
अजून एक तुमचा महत्वाचा विषय, अनेक वर्षापासून कंत्राटी कामगार एकाच ठिकाणी तळ ठोकून बसलेले आहेत असं तुमचं म्हणणं आहे. याबद्दल तुम्ही काय सांगाल वरिष्ठ अधिकाऱ्याला?
नाही नाही लय दि- बरेच दिवस झाले कंत्राटी कामगार एका ठिकाणी तळ ठोकून झाल्यामुळे तर हा भ्रष्टाचार जास्त वाढलाय. वेळोवेळी जर शासनानं जर ह्या कंत्राटी कामगाराला वर्षा दोन वर्षाला जर बदली केला असता तर हा प्रकार झाला नसता, आमचं एवढं म्हणणं आहे.
नक्कीच. अजून महत्वाचे मुद्दे म्हणजे तुम्ही बरेच मुद्दे, सात मुद्दे मांडलेले आहेत. त्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे पुरावे दिले असताना सुद्धा जाणीवपूर्वक चौकशी करत नाहीत.
चौकशी झाली नाही.
नेमकं ह्याला कोण पाठीराखा आहे, लोकप्रतिनिधी का प्रशासन?
आता ह्या ठिकाणी आम्ही पुरावे दिले असताना ह्या वेळेस जे आमचे पुरावे देऊन चौकशी झाली नाही म्हणताना ह्या ठिकाणी प्रशासन पाठीशी घालत आहे.
काही लोक म्हणतात राजकीय पुढाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली चाकूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी चालतात, हे तथ्य आहे?
नाही नाही शंभर टक्के खरं आहे. राजकीय पुढाऱ्याच्या मागेच चालतंय सगळं.
बर, आता तुम्ही आमरण उपोषण करताय, जर असंच या आमरण उपोषणाला इथले जिल्हा प्रशासकीय अधिकारी जर कुठे ते हेळसांड करत असतील किंवा वेगळं वळण देण्याचा जर प्रयत्न करत असतील तर यापुढे तुमची तीव्र भूमिका काय असेल?
यापुढे जर आम्ही इथं उपोषण बसून जर आम्हाला जर नाही मिळाला नाही तर आम्ही ह्याच्या आण- आणखीन नंतर आम्ही तीव्र म्हणलं तर आम्ही जिल्हाधिकार्यालय समोर अं, आम्ही जिल्हाधिकार्यालय समोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार.
नक्कीच. अजून काही आपल्यासोबत उपोषण करते त्यांचे काय प्रतिक्रिया ही जाणून घेणार आहोत. दादा, तीन दिवस झालं तुमची प्रकृती खालावलेली आहे आणि असंच जर कुठं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर जाणीवपूर्वक तुमच्याकडे लक्षच नाही केलं तर यापुढील काय भूमिका तुमची असेल? आता म्हणल्याप्रमाणे
आणि प्रशासन आता आमचा अन्नत्याग करायचा तिसरा दिवस आहे, तरी प्रशासन पाठीशी घालत आहे. कुठली चौकशीसाठी कुठला अधिकारी उगाच जाणीवपूर्वक पत्र घेऊन येत आहे, तात्पुरतं जंतर मंत्र करत आहे आणि निघून जात आहे आणि ठोस पुरावा असं दिले असतानाही कुठलीही कारवाई करत नाही.
मामा हे माळकरी संप्रदायाचे दिसतात आणि प्रामाणिकपणे शेतकरी बांधव दिसतात. नेमकं यांना बसण्याचा काय योग आला असेल हेही त्यांच्याकडून आपण जाणून घेणार. मामा, खरं तर तुम्ही शेतकरी दिसतायत, सांप्रदायिक दिसतायत, तुम्हाला हा पाऊल उचलावा असा का वाटला?
सगळं भ्रष्टाचार आहे म्हणून वाटलं म्हणून उतरलो मी मध्ये.
बर, तुम्हाला कुठली योजना दिली नाही म्हणून यासाठी तर बसलो नाही?
नाही नाही, आपल्या योजनेची गरज नाही मला.
बर, तुम्हाला किती शेती आहे?
मला दीड एकर जमीन आहे. माझं ते अं, रेशीम अं, लागवड केला मी, तुती लागवड केला, त्याचं सुद्धा चार वर्षापासून माझं बिल निघत नाही. मी बँकेचं कर्ज काढून सुद्धा अं, शेड मारला, बांधला, तरी बी माझं बिल निघू देत नाही ते लोक.
जाणीवपूर्वक कोण निघू देत नाही असं तुम्हाला वाटतं?
जाणीवपूर्वक निघू देत. गावातले म्हणा, कुठले बाहेरचे म्हणा,
गावातले म्हणजे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक?
ते असो, ते बाहेरचे असो, कुठले राज
नाही नाही, याच्यामध्ये तुमच्या गाव पातळीवर बाहेरचा कुठलाही राजकीय माणूस आक्षेप करू शकत नाही. तुमचा आक्षेप कुणावर आहे? ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच?
ते गावातलेच. आता कुणा कुणाचं नाव घेऊ आपण?
नक्कीच, कारण की गावात नांदते वेळेस कुणाचाही उल्लेख, नावाचा नामोल्लेख करता येत नाही. चॅनल असेल, पेपर असेल, कुठल्याही माध्यमातून नावाचा उल्लेख करता येत नाही, कारण की यांना पुन्हा नंतरही आयुष्य यांचंच गेलं तर गेलं, पण पुढील आयुष्य सुद्धा त्यांच्या लेकरा बाळाचं आयुष्य त्याच गावात नांदायचं असतं, म्हणून त्यांचा नामाचा नाव उल्लेख करत नाहीत. आपल्यासोबत या उपोषणाला पाठिंबासाठी काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांची प्रतिक्रिया काय आहे? दादा, तुम्ही सामाजिक कार्यकर्ते क्षेत्रामध्ये खूप दिवसापासून आहेत आणि या उपोषणाला तुम्ही पाठिंबा म्हणून आलेला आहात. नेमकं तुमचं नाव काय, कुठले आणि तुम्ही या उपोषणाला पाठिंबा देण्याचा मागले कारण का, एवढं सांगा.
मी अजून सोंडा बुद्रुक बुद्रुकचा आहे. राहुल माने माझं नाव आहे. पण आणि आणि माझे तीन बांधव जे उपोषणासाठी बसले, तुकाराम पंढरी, त्याच्यानंतर सुरेश कांबळे, यांच्या ज्या मागण्या रास्त आहेत, ही जवळपास सहा महिन्यापासून जे प्रोसेस चालली होती, पण त्याला गाव पातळीवर बी कानाडोळा करता आलेले आहेत. आणि त्याच्यासाठी पुराव्यासहित सादर करून जे आमच्या गावामध्ये जे झालेले एम आर जेचे काम आहेत, एम आर जेच्या कामामध्ये शेततळ्यामध्ये अनियमितता, शासनाचे नियमाची पायमल्ली करून शासनाचे नियम धाब्यावर बसवून आणि जिओ टॅगिंग सर्वात महत्त्वाचा मुद्दा, प्रत्यक्ष योजनेची जिओ टॅगिंग करा. इथल्या जे यांच्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत आणि जे योजना झाल्या त्या योजनेची जिओ टॅगिंग टॅगिंग जिल्हास्तरीय समितीमार्फत करावी आणि त्यांच्यावर एस I T चौकशी लावावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावर शासनातर्फे गुन्हा दाखल करावा.
मागील दहा वर दहा दिवसापूर्वी काही सामाजिक बांधव जिल्हा परिषद पशी उपोषणाला बसले होते की पंचायत समितीचे गट विकास अधिकारी वैजनाथजी लोखंडे साहेब यांच्या प्रॉपर्टीची सखोल चौकशी करत करावी असं त्यांची मागणी होती. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नक्कीच करावी. तर जर भ्रष्टाचार झाला असेल तर पैसे शंभर टक्के प्रॉपर्टीची चौकशी केलीच पाहिजे, त्याच्यामध्ये काही विषय नाही, काही केली पाहिजे.
नक्कीच, जर त्यांनी प्रॉपर्टी आणि अशा गोरगरिबाचे मुंडके दाबून जर आपली प्रॉपर्टी कमवली असेल तर नक्कीच याची चौकशी करावी असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते यांनी दिलेले आहेत. नक्कीच, तोपर्यंत एस पी न्यूज साठी मी मुख्य संपादक सुनील शिंदे, कॅमेरामॅन पवनसह लातूर. तोपर्यंत जय महाराष्ट्र पब्लिक.